नमस्कार, आपण पाहताय सडेतोड आणि पारदर्शक S B N news. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. वसंतदादा साखर कारखान्याने बिलं न दिल्याने शेतकऱ्यांनी दिला नाही ऊस, त्यामुळे कारखाना पडला बंद, लवकरच करणार आंदोलन, शेतकरी संघटना. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर संडेचे औचित्य साधून विविध पक्षांनी घेतल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी एम I am कडून राज्यातील फक्त चार महापालिकेचे टार्गेट, मुंबई, पुणे, पिंपरी आणि सोलापुरात निवडणूक लढवणार. उमेदवारांची संपत्ती वर्तमानपत्रातून जाहीर करणार, तसेच पोलिंग बूथ बाहेरही मालमत्तेचा तपशील लावणे बंधनकारक, निवडणूक आयोगाचा निर्णय. लोणावळ्याजवळ राजमाची किल्ल्यावर पर्यटकांचा धिंगाणा, नॉनव्हेज हुक्का आणि दारूचे सेवन, पुरातत्व विभागाचे दुर्लक्ष.